पॅरिस येथे झालेल्या ऑलिम्पिक स्पर्धेत नेमबाजीमध्ये स्वप्नील कुसाळे यांनी कांस्य पदक मिळवून राज्यासह देशाचे नाव उज्ज्वल केले आहे. कोल्हापूरकरांसाठी स्वप्नील यांच्या या गौरवास्पद कामगिरीचा अभिमान आहे, अशा शब्दात पालकमंत्री हसन मुश्रीफ यांनी स्वप्नील कुसाळे यांचे अभिनंदन केले आहे. कोल्हापूर जिल्ह्यातील राधानगरी तालुक्यातील कांबळवाडी येथील नेमबाज स्वप्नील सुरेश कुसाळे यांनी नेमबाजीत पन्नास मीटर रायफल थ्री पोझिशनमध्ये कांस्य पदक पटकावले आहे. मुंबईत असलेल्या पालकमंत्री हसन मुश्रीफ यांनी स्वप्नील कुसाळे यांच्या कांबळवाडी, तालुका राधानगरी येथे असलेल्या कुटुंबियांशी दूरध्वनीवरून संवाद साधला. यावेळी बोलताना मुश्रीफ म्हणाले की, कोल्हापूरला खेळाचा इतिहास असून राजर्षी छत्रपती शाहू महाराजांनी अनेक खेळांना व खेळाडूंना प्रोत्साहन दिले होते. कुस्तीमध्ये भारतासाठी वैयक्तिक क्रीडा प्रकारात खाशाबा जाधव यांनी पहिले पदक पटकावून दिले होते. तब्बल बहात्तर वर्षांनी स्वप्नील कुसाळे यांनी कांस्य पदक मिळवून देऊन राज्य आणि देशात आनंद आणि उत्साह निर्माण केला आहे. त्यांच्या या भरघोस यशामुळे नवोदित खेळाडूंना प्रेरणा मिळेल.